नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण आपल्या चॅनलवर आज व्हिडिओ टाकीत आहे, कारण की मित्रांनो काही अडचण असल्यामुळे आपण चॅनलवरती व्हिडिओ टाकत नव्हतो. पण मित्रांनो, आज आपली ही बऱ्याच दिवसानंतर ही व्हिडिओ पडत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या चॅनलच्या आत्ताच्या व्हिडिओचे थंबनेल आणि टायटल तर वाचलेच असेल की अंकिता ताई आणि राहुलभाई पाटील यांचे रक्षाबंधन झाले साजरा. तर मित्रांनो हो तर मित्रांनो आज आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजीत निंबाळकर सर हे आज आपल्यात नाही आहे. पण मित्रांनो, यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर हे आज राहुलभाई पाटील यांच्या राहत्या घरी गेले होते, ते म्हणजे राहुलभाई पाटील यांना राखी बांधण्यासाठी. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून कायमच सांगत राहायचे की रणजीत निंबाळकर सर हे माझे मित्र आहेत, पण त्यांची पत्नी ही माझी बहीण आहे. तर मित्रांनो, त्याच बहिणीने आज आपल्या भावाला राखी बांधलेली आहे. तर मित्रांनो, शंभर टक्के मित्र असावा तर राहुलभाई पाटील सारखा, साथ देणार तर शेवटपर्यंत. तर मित्रांनो, हे आजचे फोटो पाहून खूपच आनंद होत आहे की राहुलभाई पाटील यांनी आज अंकिताताई यांच्याकडून राखी बांधून घेतली. तर मित्रांनो, याच संबंधाबद्दल आणि बहीण भावाच्या नात्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. निंबाळकर सरांबद्दल काय वाटतंय आणि राहुलभाई पाटील यांच्या बद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.